मॅम, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि जे एकूण पाचोड ग्रामपंचायत आहे, आपण एक सरपंच आहे. मॅम, किती वर्षाचा कार्यकाल झाला मॅम?
3 वर्षाचा कार्यकाल झालेला आहे.
उपसरपंच कोण आहे मॅम?
बाबासाहेब घोडके.
आणि सभासदांची संख्या किती? कार्यकाल 3 वर्षाचा झाला आहे.
हो.
आतापर्यंत विकासाचे काय काय कार्य केले तुम्ही?
कार्य खूप झालेले आहे. गावात गायगोठे झालेले आहे, विहिरी झालेले आहे, अजून 57-58 घरकुलं बी चालू आहे, काही होऊन गेलेले आहे. अजून पाण्याची टाकी झाली मोठी, ड्रेनेज झालेले आहे, रस्ते चालू आहे, काही होणार आहे अजून.
मॅम, आपल्या गावात शाळे आणि धार्मिक स्थळे किती आहे?
शाळा एकच आहे आणि धार्मिक स्थळ पण एकच आहे. छोटे मोठे खूप आहे, पण एकच मोठं धार्मिक स्थळ आहे, आसरा माता भोसले मठ.
आणि अंगणवाड्या किती आहे मॅम?
अंगणवाड्या 3 आहे.
मॅम, 3 वर्षात कार्यकालात आपली अशी कोणती गावात मोठी समस्या आहे का जे शासनाकडून तुम्ही मागणी केली, मला आतापर्यंत त्याचं निवारण झालेलं नाही?
अशी कोणतीच संख्या नाही आहे का आपल्याला दुसऱ्याकडून मदत घ्यावी लागली त्याची. गाव खूप छान आहे आमचं, गावातले लोक पण खूप छान आहे, खूप मदत करतात, म्हणजे कोणत्याच गोष्टीला अडून पाहत नाही.
आपलं नाव सांगा आणि ग्रामपंचायतचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव सुवर्णा तुकाराम शेजूळ, मी सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय एकोड पाचोड.
धन्यवाद. धन्यवाद. अभी ये जो पाचोड की ग्राम पंचायत है, यहाँ एक महिला सरपंच है, तो मैम ने अच्छे काम किए क्या मैम यहाँ पर?
हाँ, अच्छी की है.
क्या क्या काम हुए यहाँ पर अभी तक?
बहुत से काम हुए यहाँ, लेकिन अच्छे हो रहे हैं अभी, चंबर वो सब हुए ना.
घरकुल के जो योजना है उसका लाभ मिला?
घरकुल भी क्या. हाँ.
आपको मिला यहाँ का लाभ?
हाँ, मिला.
कब से रहते हैं आप यहाँ?
यहाँ हमको पण 30-40 साल हो रहे हैं.
खेती करते हैं आप?
नहीं ना, ये बच्चे जाते कंपनी में.
अच्छा, क्या नाम है आपका?
मेरा नाम रजिया जिलानी शेख.
ओके.
मी दीपक दिनकर मागे. मी ग्रामपंचायत पाचोड ग्रामरोजगार सेवक म्हणून कार्य करत आहे. माझ्या गावामध्ये आतापर्यंत 15 विहिरी, 15 गोठे, 20 विहिरी आणि सध्या तरी 57 घरकुल सध्या रनिंगमध्ये चालू आहे आपल्याकडे. आणि त्यामध्ये 20 ते 22 घरकुल असे आहे की सध्या बांधकाम चालू आहे. काही घरकुल हे सध्या नवीन कामामध्ये थोडे गुंतलेले असल्यामुळे तेही लवकर चालू करण्यात येईल. धन्यवाद.